हाय, नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. झालं का भावा बहिणींचं जेवण खावण? तर भावा बहिणींना आपण काय जेवलो नाही अजून, सकाळी चहा पिऊन गेलतो. तर भावा बहिणींना हा का तुमच्या पायाच्या पुण्याने लागलं आपल्याला काम. नेलं बायांनी सकाळी कामाला, मला म्हणल्या लागत्यात बाया. मग हा का भावा बहिणीनं गेलते मी कामाला, पाणीही भरलं आणि चहा पिऊन तशीच कामाला गेले. तर हा का आता आपण कामावून आलोय भावा बहिणींनो. तर कसं असतं भावा बहिणींनो, हो का राना वनात गेल्या माणूस काय बी आणतं. तर हो का आपल्याला एवढीच भाजी गावली, म्हणजे नंतर पाक घरी यायच्या टायमाला मी भाजी धरली हो. आणि बाया भाजी धरत होत्या ते मला माहितीच नव्हतं. मग मला म्हणल्या तर हा का भावा बहिणींनो नेलं आपल्या बिचाऱ्यांनी आणली त्यांना माया. म्हणलं अगं मग म्हणलं माझी लई बेकारी हटली, म्हणलं न्या की दोडा मला कामाला बाया लागत हे असल्या तर. मग ते म्हणल्या चला. मग गेले हो का भावा बहिणींनो, आजपासून आपली ड्युटी चालू झाली. आता जसं काम असेल तसं त्यांच्याबरोबर करायचं. कसं असतं भावा बहिणींनो, एकदा घरी राहिलं का नाही की मग परत विचारत नाही ती की येते का कामाला हे. मग आपण जाऊन इचराय लागतं भावा बहिणींनो. तर आपण बरेच दिवस घरी होतो, तर आपली लय ताणाताण व्हायला लागले भावा बहिणींनो. ते कसं आहे, काम केलं तर दाम पोटाला माणूस पोटभर खातंय, हे करतंय आणि आपलं कालवना कुलवनाचं बी घरी येतंय, हे होतंय. तर आता त्या बायांनी भाजी धरलेली भावा बहिणीनं मला काय माहितीच नव्हती. मग मला म्हणल्या तू भाजी नाही व्हय धरत? तर म्हणलं नाही. म्हणजे मला कसं वाटलं की म्हणलं आपण सीताफळ खुरपत होतो भावा बहिणीनं. मग मला वाटलं की त्याच्या औषध बिवषध मारलंय का काय, पांढरं पांढरं दिसत होतं. मग ते मालक काय म्हणलं की नाही अहो औषध मारलं, धरा म्हणलं भाजी ही. तर हा का भावा बहिणीनं मग पाक सुट्टीच्या टायमाला बाई एवढी धरली, काय ह्याचा एकच घास व्हायचा. मग तेव्हा का तेवढी धरली भाजी. तर बघू आता उद्या म्हणलं आणीन लय भाजी, उद्या कामाला गेल्यापासून धरायची भावा बहिणीनं भाजी. मग आणायची भाजी पाला, आपलं भाजी पाला खाल्ल्याच्या नंतर रक्त हे वाढतं भावा बहिणीनं, हे होतं. पण कसं आहे भावा बहिणीनं, लया दिवसातनं जे आज कामाला गेली ते आणि काम बी लय लांब आहे बघा, नुसती कणकणी आल्यागत झालंय मला.
नुसतं नाकातनं न्यातनं नुसत्या अशा गरम वाफा निघायला लागल्या त्या. तर अजून हातपाय हे काय धुतलं नाही म्या आणि कपडे बी काढले नाहीत कामाचे, हे काहीच नाही. तर भावा बहिणींनो, आता हा का आपली दुटी चालू झाली. आता आपलं एक बी दिवस घरी राहायचं नाही, आपलं जायचं कामाला सारखं काम करणे खाणे, कोणाचे एक नको दोन नको. भावा बहिणीनं घरी होतं तर नुसतं मला असं उभं वारं सुटल्यागत व्हायचं. तर भावा बहिणींनो, आज चार बायात कुणाकडे दिवस गेला आणि कुणाकडे नाही कळालं सुद्धा नाही. तर आपल्याला कामाची सवय आहे म्हणल्यावर असं घरी बसून बसून बी कटाळा येतोय नाही होतंय. आणि आता सवय लागस तोपर्यंत भावा बहिणींनो इतकं अंग दुखतंय ना, तर लय अंग दुखतंय माझं, असं माझे मलाच काहीच कळाना. हे शिरार एक साथ द्यायना आपल्याला. आपण मग दटिंग करतोय, काम करायचं हे करायचं, एक बी दिवस घरी राहायचं नाही हे नाही. पण लय लांब लांब चालत जायला लागतं. मग असं गुडघ्याला ह्याला त्रास झाला गेले, गुडघा ही दुखतोय भावा बहिणींनो. पण तरी पण मला बाया म्हणल्या की आता बाई एक दिवस काम केलं ना, आता उद्या राहा घरी, लगेचच गुडघा दुखायला लागला, अमकं दुखायला लागलं. म्हणलं नाही नाही, आता सारखं यायचं कामाला, दुखलं खुपलं तरी जायचं कामाला भावा बहिणींनो, नाही राहायचं घरी. तर भावा बहिणींनो, आपलं खुरपं एक हा काही चालाना, म्हणजे लय दिवस झालं घेतलंय आणि ते बारकं झालंय बारकं. मग ते असं कना कना खुरपान उरकत नाही. तर बघू म्हणलं आता नवं खुरपं घेईन म्हणलं मी, जरा काम धंदा चांगला सुराळ केला लागल्यावर मग म्हणलं घेईन खुरपं चांगलं मी, ह्या खुरप्याने उरकत नाही. म्हणजे लय दिवस झालं घेतलेलं आहे. तर ते झिजून झिजून गेलं आहे भावा बहिणींनो, म्हणजे लोकांसुद्धा झिजतंय किती बघा. तर बाया मला म्हणल्या मग नवं खुरपं घे, म्हणजे कना कना खुरपा येतं. तर म्हणलं घेईन आता. आता हा का भावा बहिणीनं, आपलं तर काय आज गेलोय आपण कामाला आणि उद्या तर बाजार शनिवार. मग बघू म्हणलं फुलडा आठवडाचा आपला फुल भरला आहे तर घेईन म्हणलं खुरपं नवं चांगलं. मग म्हणलं कना कना पळेन तुमच्या पुढं मी. पण तरी पण भावा बहिणीनं आपण नाही हार जात कामाला, आपण बराबरीनंच होतो बायांच्या, नाही मागं बिगं काय राहिलो रेंगाळलो बिंगाळलो. आणि काय रेंगाळायचं आहे, सगळ्या आपल्यासारख्याच बाया आहेत त्या, तरण्या ताट्या बायांच्यात कामालाही गेल्या मग त्या पळत्या त्या कना कना कना. मग पळाल्या तरी म्हणायचं तुम्ही तसंच पळा, आपले कपेटीशी आहे तेवढं तर आपण करत राहतो भावा बहिणींनो, की आपण बसत तर नाही ना. मग असं असतं माझं.
मग आपले माझ्या जोडीला बी अशीच माझ्यासारखीच होती. मग दोघी दोघीच्या जोडी असते त्या. म्हणजे डाळिंब खुरपारताना परत पेरू ही काय जरा असलं तर ते असलं मोठं मोठं बेडं असत्यात भावा बहिणीनं. मग ती एकट्या माणसाला उरकत नाही. मग ह्या साईडला एक बाय आणि ह्या साईडला एक बाय, अशा दोनकड दोन असते त्या. मग आपापलं पात घेऊन पळायचं. आपण कामाला जायचं म्हणजे आपण बी दुसऱ्याला त्रास द्यायचा नाही ना. आपली जेवढी कपेटिशी असते तेवढं तर आपण यागाने चालतो ना भावा बहिणींनो. मग आपल्या शरीराप्रमाण किंवा आपल्या ताकदीप्रमाण आपण काम करतच राहतो की भावा बहिणींनो. मग कशाला काय कोण बोलल आपल्याला. आपल्या बायांबरोबर पात द्यायची, जशा बाया खुरापत्यात तसं खुरपायचं त्यांच्याबरोबर ही. मग का आपल्याला कोण बोलत? तर भावा बहिणींनो, आपण इतके दिवस काम करतो पण अजून नाही कोणाचं बोलणं घेतलं की तुम्ही मागच राहिला आणि तुम्हाला कामच होत नाही असं कोण म्हणलं नाही. उलटं मालक म्हणतात त्यांना घेऊन या की त्या मावशीला, त्या मावशी बी चांगलं काम करतात. तर भावा बहिणींना आपण जिथं जिथं काम केलं आहे ना त्या मालकांना आठवण होती की त्या मावशी नाहीत काय आज आल्या कामाला ही. तर आता त्या मालकांनी बघा मला सकाळी काय म्हणलं की काल तुम्ही नव्हता, आज आला होय तुम्ही. तर म्हणलं हो, काल मला माहीतच नव्हतं आणि म्हणलं मला बायांनी बोलावलं बी नव्हतं. मग म्हणलं आज चला म्हणल्या, म्हणलं आज आली. तर ते म्हणलं की आता उद्या आमच्यात या, नाही तर राहता बिचाल घरीही. तर म्हणलं नाही नाही, उद्या म्हणलं 7 वाजता तुमच्या रानात हजर आम्ही होणारच. तर त्या का त्यांचं डाळिंब आता उद्या खुरपायचं आहे भावा बहिणींनो. तर आज सीताफळ झालं, म्हणजे त्यांच्याच भावाचं का लेकाचं होतं काय माहिती, पण आता त्यांच्या शेजारी काम आहे, त्यांचं चुलतं का कोण आहे त्यांचं. मग त्यांच्यात बघा आता उद्या जायचं आहे कामाला. मग आता त्यांचं किती दिवस काम जाईल तोपर्यंत करायचं, तर दुसरं मालक सांगत्यातच ठेपा कामाचा. मग आता भावा बहिणीनं कसं आहे, 4 दिवस ह्याच्यात 4 दिवस त्याच्यात, असं आपल्याला दिवस काढावं लागत्यात. आता पाऊस पाणी हे चांगला झाला म्हणजे एका एका मालकाचं 2-2 3-3 महिनं काम चालतं. पण आता सध्या तसं नाही भावा बहिणींनो. जसं मालक असत्याल, जसं मालकांची कपॅसिटी असेल, कोण मोठं मालक असतो, कोण लहान मालक आपल्यासारखंच असत्यात.
काय?
छोटं छोटं मालक आपलं जसं त्यांच्या आवपतीप्रमाणे असेल तसं ती कामं लावत्यात. ते 2 दिवस 3 दिवस असं भरल असं भरवायचं भावा बहिणींना आपलं. आणि 8 दिवस पूर्ण करायचं आपण, 4 दिवस ह्याच्यात 2 दिवस त्याच्यात, असं करायचं काम भावा बहिणींनो. तर का आता आपण लागलोय कामाला जाया भावा बहिणींनो. आता नाही घरी राहायचं, आपलं जसं असेल तसं काम करायचं आणि आपल्या पोटाला खायचं. तर भावा बहिणीनं स्वतः काम केलं की स्वतः हातात पैसा पाणी असल्यावर जे माणसाला खाऊ वाटेल ते माणूस आणतं खातं. तर कसं झालं भावा बहिणीनं, माझं तर तोंड बांधल्यागत झालं.
आता मी बी उघडी आणि आव बी उघडा. पैशा पाण्या वाचून आता मागायचं कोणावर, शिनायचं कोणावर, असं झालं ना. आता आवी दादा तर काय अजून बरा झाला नाही. मग भावा बहिणीनं आपल्याला दक्षता घ्यावी लागेल की आता ही गॅसची टाकी हे भराय म्या दुसऱ्याकडून पैसे उसणं पासणं घेतलं होतं. मग आता ती त्यांच्या घरात नसल्यावर ही ती माणसं गप बसत्याल का, की बाय तू आत्ता देते म्हणली आणि तो अमक्या अमक्या टायमाला देते म्हणली आणि का असं. म्हणून भावा बहिणीनं म्या विचार केला की आता आपल्याला खुरपं उचलावं लागल. आता भावा बहिणीनं खुरपं जे उचललंय ते आता खाली ठेवायची भानगड नाही. आता किती बी काय झालं तरी कामाला जायचं. ज्या वेळेस लय पाऊस येईल किंवा रानातलं काम नाही चलल तेव्हा भावा बहिणीनं घरी राहायचं. तेव्हा का आता आणि देवाला एवढंच मागणं आहे माझं की देवा माझं शिर्यार चांगलं ठेव, माझ्या शिर्याला साथ द्या आणि करू द्या काम धंदा. असं काय दुखाय खुपाय लागलं की मग लय लय त्रास होतो. असं वाटतं की दुसऱ्या बाया कशा काना काना कामं करत्यात, कशा बाया पळत्या त्या, कशा कामाला जात्या त्या. मग भावा बहिणीनं असं घरी बसलं की मला लय विचार वाटतो की आपण जर त्यांच्यासारखं असतो हे असतो तर आपण बी सारखं कामाला गेलो असतो हे. पण भावा बहिणीनं आता मी असा एकच निश्चय केला आहे की आपलं किती बी दुखलं किती बी खुपलं तरी त्याच्यावर ध्यान बी द्यायचं नाही आणि लक्ष द्यायचं नाही, आपलं काम करत राहायचं. का असं ठरवलं आहे आता मी.